आज तुम्ही अर्ज दाखल केलेला आहे, तर काय भावना आहे तुमच्या?
आज जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे, तालुक्याचे भाग्यविधाते मालक राजनजी पाटील, माजी आमदार यशवंतदादा माने आणि आमचे युवकांचे हृदय सम्राट बालाजी पाटील आणि अहिल्यादेवी विद्यापीठचे सिनेट सदस्य अजय राणा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही भारतीय जनता पार्टीचा अधिकृत फॉर्म भरलेला आहे आणि त्याबद्दल त्यांच्या मोलाचं मार्गदर्शन आम्हाला आहे.
जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला एवढंच आवाहन करेल की येणाऱ्या काळामध्ये माझ्या वडिलांना गेल्यावर ज्या पद्धतीनं जिल्हा परिषद तुम्ही विजयी केलं होतं, त्या पद्धतीनं येणाऱ्या काळात माझी आई श्रीमती विमल तानाजी खताळ यांना मोठ्या बहुसंख्येनं विजयी करा एवढं आवाहन करेल.
मतदारसंघातल्या काय प्रमुख समस्या काय तुमच्या, काय विजन असणार?
मतदारसंघामध्ये जे रस्त्याची समस्या आहेत, थोड्या यशवंतदादा मानेच्या मार्गदर्शनाखाली थोड्या समस्या ज्या थोड्या ज्या राहिलेल्या आहेत त्या समस्यांचं निराकरण करून काही मतदारसंघामध्ये पूर परिस्थिती होती आणि त्या पूर परिस्थितीमध्ये काही नुकसान झालेलं आहे, त्याचे जे हे काय म्हणतात त्याला, ते ज्या लोकांना पैसे भेटले नाही त्यासाठी पण आपण आहे ना त्यांना सहकार्य करणार आहे. धन्यवाद.